त्यांनाच मतदान होत असेल, बाकीच्या गोष्टी सोडा, ते माघारी घेऊन पैसे देऊन काहीतरी ते माघारी घ्यायला लावणं वगैरे वगैरे, पण लोकांनी जर समजा मतदानातनं राग व्यक्त नाही केला तर मला असं वाटतं की ते मग आपण म्हणतो ना नंतर की ते राजानं मारलं काय आणि पावसानं झोडलं काय, तक्रार कोणाकडे करायची?
तुमच्याकडे करणार लोक तक्रार.
हो, तक्रार नुसतं म्हणजे आमच्याकडे फक्त तक्रार, मतं नाहीत असं थोडी होतं.
आता उमेदवार जे माघार घेत आहेत, आता ह्याच्या पुढची परिस्थिती कदाचित अशी होईल की जसं अमेरिकेने तो व्हेनेझुएलाचा अध्यक्ष उचलून नेला, तसे आता जिल्हाध्यक्ष आणि सगळे महापौर उचलून घेऊन जातील दिल्लीला, सुरतेला.
व्हेनेझुएलाचे अध्यक्ष मादुरो.
आपले मंत्री नेलेच ना त्यांनी,
नाही, माझं म्हणणं तेच आहे की माझं हे जे
नाही नाही, व्हेनेझुएला एक देश आहे.
म्हणजे आपले मंत्री जसे उचलून त्यांनी सुरतला नेले, मला वाटतं नाही नाही संजय, जसं आपले मंत्री यांनी उचलून सुरत आणि गुवाहाटीला नेले, ट्रम्पनी तेच केलं.
व्हेनेझुएला एक देश आहे. हो, नेले, तेच केलं आहे. नाही नाही, व्हेनेझुएला देशाची लोकसंख्या सुद्धा 2 कोटी 30 लाख आहे आणि मुंबईची लोकसंख्या सुद्धा आपण मगाशी म्हणाला
म्हणजे सुरुवात इथून झाली.
231
त्यानुसार 2.31 आहे.
नाही मग
आणि दोन्ही शहरांचे आणि व्हेनेझुएलाचे प्रश्न तसेच आहेत. कोणत्याही प्रकारचा विकास नाही, ड्रग्स तेवढंच आहे, गुन्हेगारी आहे.
ड्रग्ज,
मग आता इथून कोणाला उचलायचं आहे?
पण तिथल्या अध्यक्षाला जे करतात त्यांना उचललंच पाहिजे. <clears throat> त्यांना जर का तुम्ही चोंबाळत बसलात केवळ सत्ता पाहिजे म्हणून, तर सत्यानाश त्यांचाही होणार आहे जे चोंबाळतात त्यांचं.
नाही, माझं म्हणणं आहे की आत्ता जे म्हणजे आपण दर प्रत्येक वेळेला म्हणतो की मतदान हा माझा हक्क आहे. आता हे जिथे निर्विवाद आलेत, कोणीच नाही, त्यांनी कसं दाखवायचं काळं बोटावरचं?
बिनविरोध
म्हणजे माझा हक्क तुम्ही हिरावून घेताय ना, माझा मतदानाचा हक्क तुम्ही हिरावून घेताय. तर माझं म्हणणं त्याला काही पर्याय नाही. आणि ही सवय अख्खी लागू नये प्रत्येक ठिकाणी. म्हणजे जो मतदार जो निवडतो म्हणजे त्याचं मत की मला हा हवा की नको हे राहिलंच नाही. मग अशा वेळेला तर काही करू शकत नाही. आता एखादा आला निरो, कोणीच उभं राहिलं नाही. मला वाटतं तिकडे असं आलं पाहिजे की मग 30% लोकांनी म्हटलं ना की आम्हाला नको, तर ते बाद केलं गेलं पाहिजे.
नाही काय आहे, तो अधिकार, तो त्या वोटिंग पॅड जे आहे ना त्याच्यावरती एक अधिकार आहे नोटांचा, पण त्या नोटांमुळे झालेला प्रॉब्लेम आहे हा.
मला मत आहे ना माझं. हां, नाही, पण नोटा आता तो निर्विवाद असेल तर तिकडे मतदानच होणार नाही ना.
वाटलेल्या
वाटलेल्या नोटांमुळे झालेला प्रॉब्लेम आहे.
नोटांमुळे झालेला प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे नोटाचा पण अधिकार गेला.
नाही, पण आता जिथे निर्विवाद आले तर तिकडे नोटा पण दाबायला चान्स नाही ना.
एक्झॅक्टली, कारण नोटा मिळाल्या ना.
नाही पण म्हणून म्हणून नाही नाही महेशजी, म्हणून जसं काही वेळेला एखाद्या कामासाठी टेंडर काढलं जातं आणि ते टेंडरमध्ये जर काही गफलत वाटली तर रिटेंडर करतात.
माझं म्हणणं आहे की नोटा हे पाहिजे की हा.
तसंच मला असं वाटतं, मी परवाच्या आमच्या पत्रकार परिषदेत बोललो की जिथे हे बिनविरोध झालेत तिथे निवडणूक आयोगाने रिझल्ट थांबवले, ते यांच्या आमच्या बाकीच्या निवडणुकांबरोबर जाहीर करतील, कारण तो गुलाम आहे त्यांचा. तिथल्या निवडणुकीची प्रक्रिया नव्याने घेतली पाहिजे. हे जे बिनविरोध सगळं थोतांड झालं, कारण आता ते तिकडनं त्यांनी बरं या बिनविरोधमध्ये आमच्या दोघांचा एकसुद्धा नाही, राष्ट्रवादी पवारसाहेबांचा एकसुद्धा नाही, अपक्ष एकसुद्धा नाही आला. म्हणजे हे काय योगायोग आहे?
नाही नाही, त्याला मी तेच म्हणतो की
म्हणजे ते योगायोग आहे की काय आहे काय हे?
नाही नाही, माझं म्हणणं आहे की लोकांच्या मताला काही व्हॅल्यू आहे की नाही.
मग
तिकडच्या लोकांना त्यांचं मत असेल की नाही स्वतः, त्यावेळेला म्हटलं की जर का 30% लोकांनी त्यांचं पण मतदान घ्या, 30% लोकांना वाटलं की ही डज रिप्रेझेंट अस.
नाही, आता त्याच्यामध्ये जेनझी हा एक शब्द आता सगळीकडे थोडासा दरारा निर्माण करणार झालेला आहे. या सगळ्या ठिकाणचे जे जेनझी जे पहिल्या प्रथम मतदान करणार होते ते खूप अस्वस्थ आहेत आणि त्यांची आग आज त्यांच्या डोक्यामध्ये आहे, ती बाहेर आली तर मग यांची हालत खराब होणार.
उद्धव साहेब, तुम्ही जेनझीचा उल्लेख करताय, पण नेपाळ असेल, बांगलादेश असेल, अन्य राष्ट्रामध्ये डोक्यात राग आणि आग असलेला जेनझी हा खरोखर रस्त्यावर उतरला, त्याला सांगावं लागलं नाही. आपल्याकडला जेनझीसुद्धा एका विशिष्ट विचारसरणीचा गुलाम होऊन थंड
येऊ शकतो बाहेर.
असं आपल्याला वाटतंय, असं वाटतंय.
पडलेला दिसतोय आणि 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 त्या जेनझी तुमच्याकडे अपेक्षेने पाहतोय. मला असं वाटतं की हा पहिल्या भागामध्ये आपण थोडं थांबून
नाही, ज्या प्रकारचं मला एक एवढंच बोलतो, ज्या प्रकारचं राजकारण आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये चालू आहे, मला खरंच प्रश्न पडतो, देवी देवता आहेत का?
हां <laughs> चांगला
आणि आहेत तर हे ते फक्त हे का बघत बसलेले आहेत?
आणि एवढे देव 33 कोटी.
एवढे जर आहेत तर ते